अक्षरा मला नाही दिलं.
लागलं का बेटा? आवाज येतोय ना? दुसरे कांदे लावतो तोपर्यंत.
या सर्वांनी तुळशीच्या लग्नाला आमच्याकडे सोसायटीमध्ये तुळशीचं लग्न लागलेलं आहे आणि इकडे मंगलाष्टक धरून उभे आहेत आणि इथं वराडी पोरं आहेत इथे. सगळ्यांनी हाय करा. हा शिवंशू, उत्कर्ष, स्वरा आणि तुझं नाव काय? आश्लेष, नमिता, धैर्या आणि ही चिमू, चिडकी आणि हा माझा मुलगा ईशान. ईशान दे ना.
काय ना पोरं पोरांनी पकडला तरी चालेल.
ती नंतर देईल कंटाळून. कशाला एक मिनिट.
काय
ते पण पडलं. ईशान तुझे
तनू,
कुठं आहे अजून?
ही हिचा मोठी डबल टेप लावायला पाहिजे होती. राहू दे आता.
नाही जमलं ना लपकलं.
हा राहू दे, कशाला पाहिजे?
शुभम
आण मग, मग ते आण ना.
चिटकलं ना.
आणि इकडे आमचे कृष्ण आणि रांगोळी सगळी आम्ही काढलेली आहे आणि इकडं फराळ आहे आणि इथं छान अशी रांगोळी काढलेली आहे. सगळ्यांनी बोला, ओरड करा, सगळं जाते ते युट्यूब वरती. <laughs> आणि इकडे बघा, हे मेन पाहुणे आले आहेत नागपूर वरून. <laughs>
अरे चुप बस.
आताच नाही.
आताच नाही लावायची बस.
मग लावू दे आता, लावलं तर सोड.
कोण येते अजून?
काय आहे त्याला ऐका.
ते पकडायचं कुठे?
हा अरे
ते बघ मम्मीच्या खांद्यावर.
हे कुठे आहे पप्पा?
चिमीच्या पप्पाला नाही.
ए ईशान, जा बोलाव बाबाला.
अंदर पकडायचं.
इथं लग्न लागतंय, लग्न लावण्यापुरती ये 2 मिनिटं.
काम करतेत ना, मग गौरवला घेऊन ये ना.
त्या साईडने या.
गौरवला, गौरवला.
सगळे अर्धे इकडे या, मुलीकडले इकडे या,
इकडे
हा ते काम करतेत ना, राहू दे, ते नंतर येतील.
मुलाकडले तिकडे जा.
पोरांना.
ए चला खाली.
खाली या, खाली खाली.
ए पोरानो खाली व्हा, चला.
चिमू तू इकडे ये.
हे माहिती आहे.
तू तिकडं सरक.
ए दुधू, इकडे, इथं इथं उभी
तांदूळ
हे धर.
राहा.
तांदूळ कुठं?
ये इथं उभं राहा.
देऊ
या या या
घेतलं घेतलं.
इथे अक्षता पण वाटून झालेल्या आहेत आणि इथे पोरांचं सगळं गडबड चाललेली आहे.
फराळ दाखवा.
मुलीकडले त्या साईडला आहे, मुलाकडले ह्या साईडला आहे, ते पण सांगा ना.
फराळ मग हा हो हा जा गौरव तिकडे जा.
आणि आरती करून.
पहिलं मंगलाष्टके करायची ना, नंतर मग आरती हे
ओम मंगलम साला. अरे पोरांना तुम्ही वरतीच ठीक होता.
आले काय?
रांग ना असू दे पोरांना पण.
तू तू वरतीच राहा आणि घंटी.
मी वरती जाते.
त्याला एक
या कोण चिमूचे पप्पा आले
काढलं ना स्वस्तिक.
स्वस्तिक नाही काढला त्याच्यावरती, राहू दे स्वस्तिक.
का?
काढा, हे बघ हळद तिथे भिजवलेली आहे. राहू दे, मध्ये ते लग्नासाठीच आणलंय ते. हा काय मग राहू दे, फक्त हळद कुंकूचं बोट लावा ना मधी.
असू दे असं. नाही ना, लावा ना. नाही, सामान घ्या ना, काही ना होत.
इथे आम्ही लग्नाला आलोय. आमच्या सोसायटीमध्ये तुळशीचं लग्न आहे. ऐ, आरती केल्यानंतर. आणि ही चिडकीची मूग. ए, लाव ना.
काय?
टिळा लाव.
टिळा लावा.
हा हा, सर्वांना टिळा लावून घ्या.
टिला. तू टिली आहे टिली.
आणि तिथं हे करतात, अंतरपाटाला स्वस्तिक लावून घेतात.
माझी आहे.
चल खाली हो तू.
कर दे
आता थोडेच वेळामध्ये
आता तुळशीचं लग्न होत आहे.
नवरीकडच्या ह्यांनी मामानी नवरीला उचलून घेऊन यावे.
माझी आहे. मी पकड, मी बोलतो.
अगे तू गप ग, तू चल खाली,
तू तिथूनच वाजव.
तिथंच बस, तू खाली हो. मुलांचं नुसतं बाजार. आणि इथं स्वस्तिक चाललंय इथे बघा.
अरे हा बस तेवढं बस, खाली बस तिथं.
इकडे चिमू, इकडे चिमू, इकडे. हा, इकडे उभी राहून वाजव. इकडे.
सगळ्यांना अक्षता मिळालाय का?
हा, भेटल्या भेटल्या. हा,
हा हा, कर बेटा.
पहिला मंगलाष्टक घ्यायचे ना. ए, शिवांशीच्या मम्मीला बोलवा ना, इथे ये ना बाहेर म्हणा, बाहेर ये इथे म्हणा.
आता नाही, आता नाही.
मंगलम शुभमंगल सावधान. खाली करा थोडं. ए ही शिवांशीच्या मम्मीला इकडनं शुभमंगल सावधान करतेस काय म्हणा. याच्यावर टाकले शुभमंगल सावधान, याच्यावर टाकले. थांब.
बोल ना उत्कर्ष थोडा.
तू यांना तरी चाललं. तू बोल.
शुभमंगल सावधान.
ते आता टाक अशी.
अगे हो, त्याच्यावर प्लेट ठेवा ना, नाही तर सगळं त्याच्यामध्ये तांदूळ येतील.
हे काय झालं? आता बोल. असं टाक.
शुभमंगल सावधान.
मी एक एक तांदूळ टाक.
अंतरपट नीट धरा हो.
हे बघ असं टाकायचं.
हे खाली पकड थोडा.
तुझी कोणती तुळशी आहे? तुला कोणती आवडली याच्यातली?
शुभमंगल सावधान.
मोरया.
शुभमंगल सावधान सावधान सावधान. चला टाळ्या वाजवा.
चिमू तिघी झाली ते.
हा?
अरे कुंकू लावशील मला. अरे कुंकू थोडी ना.
हा? आरती आहे ना, हे काय
अरे तुझं कुंकू.
राहून दे बाळा, राहून दे.
कोणी घेतं का?
हा, घे.
सर घ्या ना. नाही नाही सर तुम्ही घ्या.
हा आहे.
ए नाही नाही,
छोटी नाही आपल्याकडे बाळा.
हे वराडी काय भांडायला गेले
वराडी भांडतात आरतीवरून.
हे कोण्या गावची वराडी?
आपण टाळ्या वाजवू, चल.
दे ना ईशांतीला, दे इकडं. स्वरा ती दे टाळ तिला.
अरे नको ना.
अरे वा, तुमची
हे आहे ना लायटर. गौरव, तुझ्याजवळ लायटर
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
लाईव्ह ला गेले मम्मी.
ते लाव.
बघ, ह्याने घेतलं, शिवांशूने घेतलं नाही ना? दे इशारा, 2 मिनिटं दे.
पाहिजे का
काय पाहिजे?
अरे आता कशाला?
त्याच्याने कसं झालं? वागवत आहेत ना, उपासच नाटकी करू नको.
आता तुळशीचं लग्न झालंय आणि आता आरतीची तयारी करते. आणि आरती करताना सर्वांची भांडणं चाललीत का मी आरती घेणार, मी आरती घेणार. पण आम्ही मोठ्या माणसांकडे जबाबदारी सोपवलेली आहे, कारण आरती करताना सर्व ते पडण्याची शक्यता आहे, कारण पोरं धांदरट आहेत सगळीच.
काय
आणि तुम्हाला दाखवत
अरे पकड
खरी ठेवायचं.
नाही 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 तो हात इथे दादा नाही, इथं हात लाव.
हे लाव, हात लाव, फक्त गरम आहे ना ते.
ते कापूर आहे ना, हे होईल.
आता आरती झाली की जायचं.
हे नका सगळ्यांनी हात लावू, ते करतील बरोबर, शांत राहा. हा चला.
मग जा
दुपरता वार्ता विघ्न विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, माता.
कामना पूर्ती. मम्मी, तुझ्या फोन मध्ये व्हिडिओ काढ ना. व्हिडिओ काढ ना तुझ्या मोबाईल मध्ये. तुझ्या मोबाईल मध्ये काढ ना. लढा पुरे चरणी पार्वत्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. सहस्रमाता रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पुरवती विक्राळा ब्रह्मांडी माळा. विषे कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी वाळा.
जय देव जय देव
आरती ओवाळू भगवती ओवाळू.
गौरा भोळा अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा,
जय देव जय देव जय श्यामाची
शंकरा ओम स्वामी शंकरा. आरती ओवाळू भगवती ओवाळू जय देव जय देव. केशवासुर
जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओवाळू भगवती ओवाळू जय देव जय देव. षटकोटी वाटे उच्चारी, रघुवीर रामदासांतरी. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भगवती ओवाळू जय देव.
तू भक्ताला दे तारक लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुंदरी सर्व दे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न केशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा. नरार कल्लिंदाला पद पंकजलेशा. जय देव जय देव. तारक संजीवनी. जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निगलावरी कर, निगलावरी कर ठेवली वाट मी पाहे. कालिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निगलावरी कर, निगलावरी कर ठेवली वाट मी पाहे. पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निगलावरी कर, निगलावरी कर ठेवली वाट मी पाहे. वाचे राज आम्हा दसरा दिवाळी, आम्हा दसरा दिवाळी. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा तुझे भावे ओवाळी. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निगलावरी कर, निगलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. असो नसो भाव आम्हा तुझी, रामा तुझी छाया. तुळशी पाहे, तुळशी पाहे माझा पंढरी राया. उलटी होतोय. माझे माऊली रे, माझे माऊली रे.
मुखावरी कर ठेवणी वाट मी पाये. श्री दत्त हा जाण त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राण, नैती नैती शब्द नय अनुमान, सुगर मुनिजन योगी समाधीने ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव. हृदय अभ्यंतरी तू एक दत्त, आपाक्याशी कैसे न कळी माता, वाराही परिदिला ते तैसा हेत, नरसा पुरला से अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव. उभा ठाकला, संभावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती भवचिंता. जय देव जय देव. ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, निरूपणाची झाली ओसण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती भवचिंता. जय देव जय देव. साष्टांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन म्हणेन मा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनात्मना वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यद्यं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवाय, श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती तुलसी माते की
मोरया मोरया. जय. हा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशी नको गुण म्हणता अळंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता भृकुटी जळावी, कारंद सिंधू कौतुकारी, शंभो मज कोण तारी, मोर्या मोर्या मी बाळताणी, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुझ्या कोटी. ठिकाणी मजदाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, तिथे मिटो मस्त तजा ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. लंकापुरी पुण्य भोगी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुखात, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. झालं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
श्री कृष्ण भगवान की. बोर भाजी आवळा, कृष्ण देव सावळा.
हा. <laughs> ए, ते आवळं वगैरे आणले ते घातले का? चिंच.
हो.
<laughs> आता लक्षात आलं ते, आता बोर आवळा बोलल्यानंतर. अक्षराच्या मम्मीची.
चला, पाहुण्यांची व्यवस्था झालेली आहे.
अशा प्रकारे तुळशीचं लग्न आमच्या सोसायटीचं झालेलं आहे आणि आता सर्वांनी आग्रहाचं आमंत्रण आहे, सर्वांनी जेवायला या.
आपापल्या घरी.
आपापल्या घरी.
हे करा.
प्रसाद दिवाळी प्रसाद हे दाखवा, पाणी दाखवला.
पकडो. माझी आहे, माझी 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 माझी.
हा.
चला रे.
ए अनुष्का, एक एक अनारसा तिथे ठेव. ओ थांबा, प्रसादी घेऊन जा.
प्रसाद घेतल्याशिवाय, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये.
अनुष्का, एक अनारसा देवाला ठेव.
तुम्ही येणार आहे?
चिंच प्रसाद.
हा, तुम्ही येणार आहे.
पाठी नको, पुढच्या बाजूला ठेव.
हा, मग हे नाही, सगळं आहे.
कृष्ण कुठे आहे बघ.
हा, चल.
हा, कृष्णाच्या पुढे ठेव. हा, अनारसा ठेवला कृष्णाला.
अरे
आता ते सर्वांना. ए या, चला प्रसादी घ्यायला या.
काय हवंय ते घ्या.
अरे यार, चल चल, प्रसाद घेऊया पहिले.
चला प्रसादी. शिवांशू मम्मीला घेऊन जा तुझ्या पण.
पहिला मला, पहिला मला परत.
भेटला या प्रसाद.
हे घ्या. मला
तर तुला दीदी प्रसाद देते, जा घे, घे. काय हवंय तुला घे.
हे घ्या. आणि
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा दोन्ही. माझ्या सगळं सगळंच आहे, घ्या.
हॅलो, हा दिलीप साहेब बोला.
ते पण घेऊ.
नमस्कार, नमस्कार.
चला.
ती काय स्वराकडे दिलं? प्रसाद घ्या ना स्वरा.
हो, आत्ताच आलो.
ए थांब, का नाव आहे
चला, तुळशीचं लग्न चालू आहे.
अशा प्रकारे लाडूचा, बुंदीचा लाडू ताईने बनवलेला तो आम्ही घेत आहे आणि माझी तिकडे वाटत आहे.
ए, हे प्रसाद घे.
नाही नाही, अजून नाही केलं. काल पूर्ण दिवस नाही झाला ना, रात्रीपर्यंत पेंटिंग चालू होतं.
हो, तुमच्या बाबाला न्या.
आता संडेलाच
हे बघा, प्रसाद नेतात किती, बघा किती प्रसाद नेते तुझ्या बाबाला.
दिलाय म्हणून घेतलाय. हो, बाजूचा तुम्ही घेतलाय.
पूर्णच करू त्यांनी पेंटिंग.
का करते ताटच
नाही, हे काय म्हणजे तुळशीचं लग्न आहे ना, पूर्ण पोरांचा गोंधळ चालू आहे.
थांबा, घेऊन जा.
तुला तुला नाही दिला.
हा, चालेल चालेल, येतो येतो मी, चालेल. हो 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 हो, आलो आलो
धैर्य, तुला घेतलास का? धर.
घ्या, काय पाहिजे ते घ्या.
आलो.
धैर्य धर. ए धैर्या.
ते तुला काय पाहिजे घे.
तुझ्या हातातच
दर्याने घेतलंय.
हा.
अन्वी असलेस तुम्ही घेतला.
नाही, त्याने नाही घेतला.
धर धर घे. काय घेतलं?
हा, बस, जा आता.
घे अजून.
ती जवळ घेत होती मम्मी पप्पा आणि तिला.
तू तशीच करते व्हिडिओ. काय ही वाली घ्या, ही वाली, ही वाली मस्त आहे बघ.
सध्या
काजू बदाम नको.
अजून कोण राहिलंय? अन्वी नाही दिसली.
अन्वी नव्हतं.
तिला नेऊन दे.
नको. हा, देतो.
1.5 रुपये,
गरम.
चालले.
2 रुपये. नाही, मी यांचे
चल चल चल. मम्मी, हे पकड.
प्रसाद आहे तो खायचा असतो, मम्मीकडे नाही द्यायचा.
आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतलेली आहे.
खातो.
ए.
तू काय घेतला? चकली.
येडे आहेस का? ए असले.
ए, सर्व इथे उभे राहा, फोटो काढूया.
सगळेजण आता उभं राहणार आहे तिथं. चिमूची मम्मीने करंज्या घेतले ना हातामध्ये. कुठे गेली
मला एक करंजी दे.
करंजी? दे.
बस झालं. ओ, माव्याची कुठली आहे?
हा, ती कलरवाली माव्याची करंजी उचलते बघा कशी चॅप्टर बाई.
माव्याची. मला घेऊन जा.
आणि इकडे पण काय पण दे.
हे काय? कोण फोडतोय फटाके? कोण फोडतोय? कशाला फोडताय? ईशान.
आणि अशा प्रकारे आमची तुळशीची लग्न झालेली आहेत. तुम्हाला जर हे लाईव्ह आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आम्ही खातो शंकरपाळ्या. आणि ताई इकडे चकली, चकली संपली.
हे घ्या.
हे नारकीट घे. हे हॅलो हॅलो.
तुम्ही उशिरा आली.
करंजी.
करंजी पण संपली.
नाही आहे. हे छोटी आहे, छोटी आहे.
नाही संपली.
आणि हे कोण खाणार?
हे लाडू कोण खाणार?
तुला तू खा.
अरे, काय पाहिजे?
ए, काय करताय?
आणि हे बघा ना, मध्ये ठेवलं.
ईशान.
तेव्हा टाकले लाडू.
देवाला
थांबा जरा.
लाडू घ्या मॅडम.
पहिले स्वयंपाक करायचा, फोटो काढायचा.
थांब. चला, बाय बाय. आता आमचे तुळशीचे लग्न झालेले, आता आम्हाला फोटो काढायचे आहेत आणि जेवायचं पण आहे.
जेवायचं नाही, स्वयंपाक करायचे.
जेवायचं.
ए, या
संपली.